धुळे तालुक्यातील नेर व आकलाड परिसरातील ग्रामस्थांसाठी सुजलाम सुफलाम असलेला लोंढा लघु प्रकल्प अनेक वर्षांनंतर पूर पाण्याने काही प्रमाणात भरल्याने उर्वरित अक्कलपाडाच्या उजव्या कालव्याच्या माध्यमातून भरून घेतल्याने शेतकरी बांधवांनी समाधान व्यक्त केले आहे. म्हणून परिसरातील नेर, आकलाड, मोराणे, लोणखेड येथील बहुतांश शेतकरी वर्गाकडून प्रकल्पातील पाणीपूजनाचा कार्यक्रम पार पडला. त्यावेळी जलपूजनाचा मान आकलाडचे सरपंच अजयराव माळी व त्यांच्या पत्नी कल्पना माळी यांना देण्यात आला. त्यावेळी नेरचे माजी सरपंच शंकरराव खलाने, संजय सैदाने, देवीदास माळी, नेर सरपंच गायत्री जयस्वाल, नारायण बोढरे, बापू कोळी, दिलीप मगरे, साहेबराव गवळे, सुरेश सोनवणे, दत्तात्रय सोनवणे, योगेश पाटील, बिपिन पाटील, रोहिदास पाटील, कैलास चव्हाण, वसंत बोरसे, नानाभाऊ माळी, रामजी माळी, बापू बाविस्कर, शरद सोनवणे, रवींद्र सोनवणे, सुरेश भदाने, संजय बोरसे आदी ग्रामस्थ त्यावेळी उपस्थित होते.
ही सर्वपक्षीय लोकांकडून आणि शेतकऱ्यांच्या वतीने मागणी करण्यात आली होती. त्या अनुषंगाने मागच्या महिन्याच्या 29 तारखेला सगळ्यांच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला आणि त्या रास्ता रोकोला यश आल्यानंतर कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग यांच्या आदेशाने आणि सगळ्या डिपार्टमेंटच्या आदेशाने त्याच दिवशी माजी जिल्हा परिषद सदस्य अजय माळी यांच्या मार्गदर्शनाखाली हे धरणात पाणी सोडण्यात आलं आणि एक महिन्यात हा धरण पूर्णपणे भरण्यात आलं आणि भरल्यानंतर खऱ्या अर्थाने या भागातील येणारे 1-2 वर्ष शेतकऱ्यांच्या शेतीसाठी, शेतकऱ्यांच्या विहिरीसाठी, त्याचप्रमाणे जनावरांसाठी मुख्य पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. म्हणून 100% लोंढा धरण भरल्यानंतर खऱ्या अर्थाने आमच्या भागामध्ये एक नंदनवन झालेलं आहे.
आपला नेर मोराना.
म्हणून या जलाशयाचं पूजन करावं ही सगळ्यांची इच्छा होती, म्हणून आज सगळ्यांच्या वतीने जलपूजन करण्यात आलेलं आहे. सगळ्या मान्यवरांनी आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने या सगळ्यांचं आभार मानण्यात येत आहे, डिपार्टमेंटचे आभार मानण्यात येत आहे आणि आज जलपूजन झालं असं मी जाहीर करतो.
30 तारखेला लोंढा लघु प्रकल्प भरण्यासाठी आम्ही लोणखडी फाट्यावर रास्ता रोको करण्यात आला होता आणि त्या रास्ता रोकोमुळे 1 तारखेला आम्हाला कार्यकारी अभियंता श्री वट्टे साहेब यांनी आमच्या लोंढा लघु प्रकल्पामध्ये पाणी सोडण्यात आले व कंप्लीट एक महिन्यानंतर हा लोंढा लघु प्रकल्प आज भरण्यात आलेला आहे.
काही धंदा नाही, नको येऊ.
म्हणून आम्ही आमच्या या शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी व शेतकऱ्यांचा जीवन मरणाचा प्रश्न हा पाण्याचा होता आणि आज रोजी आम्ही पाणीपूजन केलेलं आहे. तर निश्चितच या लोंढा लघु प्रकल्पामुळे सर्व लोणखेडी असो, नेर असो, आकलाड असो, मोराणे असो, सर्व शेतकऱ्यांच्या विहिरींचा निश्चितच फायदा होणार आहे. म्हणून आज आम्ही पाणी पूजन केलेलं आहे.
MDTV news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे, नेर.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.